नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजेच Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना, आज म्हणजे उद्या मी नाश्ता बनवणार आहे, तर त्यासाठी मी इथे पीठ भिजायला टाकणार आहे. तर इथे मी ना हा वाडा कोलम आहे, जो तुम्ही घरात वापरताना तो राईस घ्या. तीन चतुर्थांश घेतला म्हणजे पूर्ण पण मी हे भांडं भरलेलं नाही आहे. आणि कुठलीही एक वाटी घ्या किंवा मेजरिंग कप असेल ना तर ते घ्या. तर तीन चतुर्थांश म्हणजे थोडं हे भांडं भरायला थोडं कमी मी तांदूळ घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्येच आपण डाळ टाकणार आहोत. तर इथे डाळ मी एक चतुर्थांश घेतली, म्हणजे अर्ध्याला थोडी कमी अशी घेतलेली आहे. इथे डाळ मी ना उडदाची घेतलेली आहे आणि ना ही अख्खी डाळ आहे. शक्यतो तुम्ही पण आहे ना अख्खी डाळ मिळते किराणा मालाच्या दुकानात, तर ती घ्या, रिझल्ट चांगला येतो. तर हे आपण टाकूया. हे स्वच्छ आहे ना दोन तीन पाण्यामध्ये आपण धुवून घेऊया. हे मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी टाकूया ह्याच्यावर, बुडेल असं एवढं वर पाणी ठेवायचं आणि पाच ते सहा तासासाठी आपण हे असंच ठेवून देणार आहोत. पाच ते सहा तास झाले ना की ते आपण मिक्सरला वाटून घेऊया. आपण हे भिजत घालून आहे ना पाच ते सहा तास झालेले आहेत. आता ह्याच्यातच आहे ना हे पाणी चांगलं आहे, मी हे दोन ते तीन पाण्यात धुवून घेतलेलं आहे. पाव चमचा मी इथे पोहे घेतलेले आहेत, चाळून घेतलेत, स्वच्छ निवडायचे ते, आणि हे आपण ह्याच्यात टाकूया. पोहे टाकून आहे ना हे एक दोन ते तीन मिनिटं हे आपण असंच ठेवणार आहोत आणि नंतर इथे मिक्सरला फिरवून घेऊया. आणि हे बॅटर आहे ना इडलीचं बॅटर जसं एकदम घट्ट असतं ना तसं हे नसतं, हे थोडं पातळच असतं. त्यामुळे ह्याला मिक्सरमधून आपण फिरवू तेव्हा मी हे पाणी वापरणार आहे. इथे आपण आहे ना हे मिक्सरमधून काढलंय, बघू शकतो तुम्ही. खूप घट्ट नाही ठेवायचं आणि खूप पातळ नाही ठेवायचं आणि ना असं रवाळ अजिबात नाही ठेवायचं, एकदम त्याची फाईन पेस्ट करायची. ते दाणे ना त्याचे लागले नाही पाहिजेत. आपण हे सर्व आहे ना ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता बॅटर किती पातळ आहे ते, इडलीसारखं घट्ट नाही करायचं आहे. आणि हे ना आपण जसं इडलीचं पीठ ठेवतो ना दहा ते बारा तास, तसंच हे दहा ते बारा तास ठेवून घ्यायचं आहे. सकाळी आपण ह्याचा नाश्ता बनवणार आहोत. इथे ना आपल्याला बरोबर दहा तास झालेले आहेत. ह्याच्यामध्ये ना आता मी दोन चमचे दही टाकणार आहे.
आणि हे ना छान फेटून घ्यायचं. दही ना सगळं मिक्स झालं पाहिजे. दोन ते तीन मिनिटं तरी हे ना असं छान फेटून घ्यायचं, म्हणजे दही एका ठिकाणी राहणार नाही, सर्व ठिकाणी मिक्स होईल दही. ॲक्च्युली हे जेव्हा आपण फर्मॅट व्हायला ठेवतो ना तेव्हा रात्री जरी तुम्ही हे दही टाकलं ना दोन चमचे तरी चालेल. म्हणजे ह्या क्वांटिटीनुसार दोन चमचे दही घ्यायचं. जर तुम्ही क्वांटिटी वाढवली तांदळाची डाळीची तर दह्याचं प्रमाणही वाढवा. आणि आता हे परत आपण आहे ना एक ते दीड तास ठेवून घेणार आहोत. जर हे फर्मॅट होतं तेव्हा जर रात्री टाकलं ना आपण दही तर आता थांबायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही एक दहा अकरा तासांनी हे करू शकता. पण आत्ता आपण दही टाकलं एक दहा तासांनी, त्यामुळे आता हे एक ते दीड तास तरी हे ठेवून घेऊया. इथे ना बॅटरमध्ये दही टाकून आहे ना एक दीड तास झालेला आहे. तर त्याच्या आधी आपण आहे ना इथे चटणी बनवून घेऊया. ग्रीन कोथिंबीर घेतली, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलाय, दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, खोबरं घेतलंय, ओलं खोबरं आहे, हिरव्या मिरच्या घ्यायच्या तिखटानुसार आणि शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतले शेंगदाणे मी. तसे इथे जिरं पावडर आहे, ही मी एक चमचा घेते. तुम्ही अख्खं जिरं टाकलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं. तसं इथे मी ना लिंबू घेतलाय, तो पिळून घेऊया आपण. आणि ह्याच्यात आहे ना मी दोन तीन बर्फाचे खडे टाकून घेणार आहे. एक चार खडे टाकलेत मी. आता मिक्सरला लावून घेऊया. इथे चटणी ना फिरवून घेतली आहे मी, इथे पातळ ठेवली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ ठेवू शकता. इथे आपण आहे ना आता फोडणी टाकून घेऊया. तेल तापायला ठेवलंय, तेल छान गरम झालंय, वा धूर येतोय, हे बंद करून टाकूया. थोडं जिरं टाकलंय, थोडी राई टाकायची आणि सफेद तीळ आहेत हे टाकते थोडे, आणि त्याचबरोबर कढीपत्ता आहे आपण टाकूया. छान अशी खमंग फोडणी मस्त बसलेली आहे. इथे आपली चटणी रेडी झाली आहे. इथे ना आपण भांडं स्टीम करण्यासाठी ठेवून दिले. हे बॅटर पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. इथे छान दोन तास झालेले आहेत दही टाकून, म्हणजे टोटल बारा तास झालेले आहेत. आणि इथे मी ना दोन ताटं घेतली आहेत, त्याला ना ऑइल लावून घ्यायचं, चांगलं तेलाने ना पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे. माझ्याकडे ना ती जी काठाची ताटं असतात ना ती नाही आहेत, ही आहेत. तुमच्याकडे ती असतील ना तर नक्की वापरा.
आणि खूप पातळ नाही ठेवायचं, थोडं जाडसरच ठेवायचं. आणि आपण बॅटर फर्मॅट केल्यामुळे ना ह्याच्यामध्ये इनो सोडा काहीच टाकायची गरज नाही. काठाची ताटं असतात ना त्याच्यामध्ये ना छान एकसारखं असं पूर्ण गोल येतं, पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मग मी हीच ताटं घेतली. इथे पाणी ना छान गरम झालंय. आपण इथे एका वेळी ना दोन करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी अशा प्रकारे मी इथे ना दोन काट्या ठेवून घेतल्यात आणि त्याच्यावर आपण हे ठेवूया बॅटर हा. त्याच्यावर आपण हे ताट ठेवलंय आणि आता आपण हे अकरा बारा मिनिटासाठी ना आपण हे स्टीम करून घेणार आहोत. बघायचं आहे शिजलं असेल तर काढून घ्या आणि शिजलं नसेल तर अजून एक दोन तीन मिनिटं ठेवून घ्या. आपण हे स्टीम करायला ठेवलंय तोपर्यंत आपण ह्या बॅटरमध्ये ना मुलगा माझा ना तिखट खात नाही म्हणून त्याच्यासाठी हे मी प्लेन बनवलंय. मोठ्या माणसांसाठी बनवणार असाल ना, आता हे मी आमच्यासाठी बनवलंय. तर ह्याच्यात आहे ना एक अर्धी मिरची घेतली आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा घेतलाय, ह्याच्यात टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घ्यायचं. तुमच्या घरात जर सगळेच तिखट खात असतील ना तर हे जेव्हा मेन बॅटर असतं ना आधीचं पण हे पण, तर त्याच्यामध्येच टाका तुम्ही, पूर्ण बॅटरमध्येच टाका. इथे ना बारा तेरा मिनिटं झाले, आपण गॅस बंद करून टाकूया. हे गरम गरम असतानाच कट करून घ्यायचं आणि इथे वरूनही तेल लावून घ्यायचं आणि इथे वरूनही ना छान अशी कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे ना इथे आपलं इडलीची बहीण पण म्हणू शकता तुम्ही शकता. आणि एकदम आहे ना असं स्पंजी होतं ते, खूप छान मस्त जाळी वगैरे पण आलेली आहे आणि एकदम टेस्टी नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. आता हे जे उरलेलं बॅटर आहे ना हे पण टाकून घेणार आहे. इथे तेल लावून घ्यायचं आणि ह्याच्यावर आहे ना आवडीनुसार आहे ना तिखट टाका तुम्ही. मी थोडी लाल पावडर टाकते.
आणि बारा तेरा मिनटं हे परत ठेवून घेऊया. इथे आपला ना मी मसाल्याचं केलेलं आहे ना ते पण झालेलं आहे. हिरवी चटणी आणि मी इथे टोमॅटोची चटणी करून घेतली तोपर्यंत. तर अशा प्रकारे नाश्ता आपला झालेला आहे. खूप छान सॉफ्ट होतो, बघू शकता तुम्ही, अगदी सॉफ्ट होतो. लहान मुलं पण खूप आवडीने खातात. अगदी इडलीची बहीण म्हणाला तरी चालेल. फक्त हे आपण स्क्वेअरमध्ये कापतो आणि इडली इडली पात्रामध्ये ठेवून ते गोल शेप असतो त्याचा, पण अगदी इडलीसारखं लागतं. फक्त थोडं दही वगैरे एक्स्ट्रा आपल्याला टाकायला लागतं. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.